नमस्कार, मी रश्मी हॅशटॅग talkmarathi तुमचं स्वागत करते. आज आपल्याकडे POOJA RATHOD madam आलेल्या आहेत. त्या अ, एक छान ऍक्ट्रेस आहेत. आता नवीनच त्यांचा एक अल्याड पल्याड पिक्चर येऊन गेला आणि त्या खूप छान मेकअप आर्टिस्ट पण आहे. आज आपण त्यांच्याकडून ह्या गोष्टी जाणून घेणार आहोत की मुली अ, ह्या फील्डमध्ये जातात, त्यांना जायला आवडतं, त्यांच्या त्यांचे स्वप्न असतात वेगवेगळे, पण खरंच ह्या फील्डमध्ये गेल्यानंतर कसे कसे त्रास असतात, कशा कशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, किती मेहनत घ्यावी लागते, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल थोडीफार माहिती मॅडम आज आपल्याला देणार आहेत.
येस.
नमस्कार, कशी आहेस तू?
नमस्कार. <chuckles> मस्त.
कसं वाटलं नाशिक?
नाशिक मला पहिल्यापासूनच आवडतं.
<laughs> छान वाटलं. ओके.
<chuckles>
आणि अम, तुला अम, आज आज तू ज्या ठिकाणी काम करतेस, ज्या क्षे-, ह्या क्षेत्रामध्ये तू बऱ्यापैकी पुढे आलेली आहेस, तर हे तुझं जे काही अम, पायरी चढत होती तू, तर ते तुला चढता चढता कसे अनुभव आले ते आज मला तू सांगणार आहेस. <laughs>
हं. सगळ्यात पहिले पुढे अजून आली नाहीये, यायचंय.
<laughs> ओके.
अ, ॲक्चुअली हे काही डिसाइडेड नव्हतं, की अ, मला मेकअप आर्टिस्ट किंवा एक्ट्रेस वगैरे बनायचं.
ओके. हम्म.
अ, एक राहतं ना एक किक, तुम्ही जसं आल्यावर बोलल्या, की व्यक्तीला जोपर्यंत किक नाही मिळत ना, तोपर्यंत तो काही करत नाही.
हा. एक्झॅक्टली.
नॉर्मल नॉर्मल रुटीन आपलं कॉलेज, एज्युकेशन वगैरे हे सगळं.
ओके. हम्म.
बट एकदा असा एक म्हणजे लाईफमध्ये असा एक अ, पॉइंट असा हां, असा क्षण येऊन जातो, टर्निंग पॉइंट येऊन जातो, की तिथे वाटतं, की आता मी काहीतरी खरंच केलं पाहिजे.
हम्म. क्षण येतो. हम्म. असा टर्न, टर्न येतो एक. हम्म. करू शकतो.
आणि जे आपल्यामध्ये असतं खरं तर टॅलेंट सगळ्यामध्ये आहे, फक्त ते शोधलं पाहिजे.
हम्म. हम्म. ओळखता आलं पाहिजे.
आणि ज्याला ते कळालं ना, तर तो खूप काही करू शकतो. सो मेकअपचं मला लहानपणापासूनच आवड. मी अ, म्हणजे हे रिलेटिव्हजचे लग्न वगैरे असतात, मेकअप करा, हे करा, स्वतः सज हे ते आणि मी हां.
वॉव. हो, बापरे. तेव्हा म्हणजे फुल पॅक असशील तू.
नाही, नाही, नाही. म्हणजे हे बघून सगळ्यांचं मला अट्रॅक्शन खूप आणि अ, लहान होती ना मी, मिररमध्ये बघायचं, असं नाचायची मी मिररमध्ये बघून, अ, मेकअप करायचं वगैरे आणि गाण्यांमध्ये कसं असं एक्सप्रेशन्स देतात, मी तशी देऊन बघायचे लहान असतानाच.
ओके. हा हा. हम्म. <laughs> हम्म. ओ my God. म्हणजे आरशात, अ, तुला माहितीये शाहरुख खान पण आरशात बघून ऍक्टिंग शिकला.
हां, राइट. <chuckles> सेम.
<laughs> तसंच कदाचित तुझं पण.
मला सगळे असेच म्हणायचे. इव्हन माझी ताई पण मला बोललेली, की अ, अ, म्हणजे म्हणतात ना, म्हणजे मी आरशात बघायचे आणि मला ती खूप अ, हौस.
ओके. हा.
सो ताई म्हटले, की पूजाला असं घर मिळावं, की तिच्या घरामध्ये सगळीकडे आरशेच आरशे असावं आणि कोइन्सिडेंटली माझ्या अ, स्टुडिओमध्ये आरशेच आरशे आहे.
हम्म. हम्म. <laughs> सगळीकडे आरसे. हा, तर तू, तू त्या फील्ड मध्येच गेली की तुला आरसेच पाहिजेत सगळीकडे.
जिकडे बघणार तिकडे मीच दिसणार. <laughs> येस, येस. आणि
मेकअप आर्टिस्ट तू किती वर्षांपासून करतेस?
चार वर्षापासून.
ओके.
आणि ह्याच ह्या फील्डमध्ये पण तू सेम तशी झालीस ऍक्टिंग मध्ये?
नाही, ॲक्चुअली मी पहिले मेकअपचा मीन्स मेकअप स्टार्ट करता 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 अ, मी अ, म्हणजे नॉर्मल फोटोशूट वगैरे करायचे, मॉडेलिंग वगैरे.
ग्रेट. ओके.
ते एक फोटोजेनिक एक माझा एक फोटो व्हायरल झाला हां.
हो, तुझा फोटोजेनिक आहे तुझा फेस खूप.
सो सगळ्यांचं म्हणणं आलं, की फोटो छान येतात, फोटोजेनिक फेस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सो मग ऑर्गनाइज केलं माझा फोटोशूट.
ओके.
एक नॉर्मल फोटो होता आणि तो व्हायरल झाला.
हम्म.
आपले मराठी पेजेस असतात ना, अ, व्ही आय पी मराठा, अ, मराठी कट्टा, तर हे सगळे ह्या पेजवाल्यांनी माझे फोटोज त्यांच्या पेजवरती टाकले.
हा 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 हा. ओके. हा हा. हम्म हम्म.
सो मग ते खूप व्हायरल झाले.
ओके.
तर मग त्यांनी माझा फोटोशूट ऑर्गनाइज केला Chhatrapati संभाजीनगरमध्ये.
हम्म. Great. ओके.
मग त्या फोटोनंतर मग अ, अपॉर्च्युनिटीज यायला लागल्या आणि अ, त्यानंतर जसं आपलं सोशल मीडिया खूप हेल्प करतं आपल्या ह्या फील्डमध्ये.
ओके. Nice. हम्म
सो मी असंच नॉर्मल एक व्हिडिओ बनवला, रील बनवली आणि अ, ती रील पण खूप म्हणजे व्हायरल झाली.
हम्म. ओके.
सो साऊथमध्ये आमच्याच कास्ट बंजारा याच्यातलं त्यांनी ती रील बघितली आणि त्यांनी मला ऑफर केली.
वाव. म्हणजे तिथून तुझा स्टार्ट.
सो मग साऊथ साइडचं माझं ते हां, सुरू झालं. मग त्यामध्ये सगळ्यांना खूप आवडलं माझं काम.
ओके.
आज ते गाणं टेन मिलियनला गेलंय.
वाव, म्हणजे तू पहिले साऊथ मध्ये केलंस का काम?
पहिलंच गाणं हां.
ग्रेट.
हो आणि ते टेन मिलियनला गेलं. सो मग ते बघून-बघून तिकडच्या पण अपॉर्च्युनिटीज येतात आणि अ, मग नंतर मराठी सॉन्ग्स केले.
ओके. ओके. ओके.
विशाल अ, विशाल राठोड जे आहेत अ, त्यांच्यासोबत मी अ, बंजारा पण गाणं केलंय आणि मराठी पण गाणं केलं.
हा हा. ओके.
संगिनी होशील का, खूप सारे.
ओ.
आणि आता हा मूव्ही अल्याड पल्याड, प्रीतम सरांनी पण मला यामध्ये म्हणजे चान्स दिला.
हम्म. हम्म. हो, आम्ही बघितलं तुला.
<laughs> आहे, बट एक राहतं ना, की प्रत्येकाची इच्छा असते.
<laughs> हम्म. हो.
भलेही आपल्याला लीडमध्ये रोल न मिळो, बट सुरुवात तर कुठून तरी व्हावी ना, की प्रत्येकाला मोठ्या स्क्रीनवर बघायची खूप हौस असते आणि जर तुम्ही ह्या फील्डमध्ये स्ट्रगल करताय, तर प्रत्येक मुलाचं आणि मुलीचं ते ड्रीम असतं, की मी दिसावं.
हम्म हम्म. व्हायला हवी. बरोबर. हम्म. हम्म हम्म. हो. बरोबर आहे. हो. पण आता हे कसं ग, तुला काय वाटतं, म्हणजे या फील्डमध्ये स्ट्रगल जास्त आहे की पैसा जास्त आहे की दोन्ही पण जास्त आहे?
<laughs>
म्हणजे ह्याच्याबद्दल तू काय सांगू शकते? बघ ना, आता मुलींना ना कसं असतं की मुलींना पैसा दिसतो, ग्लॅमर दिसतं तिथे की यार तू काय मस्त दिसतीये आणि तुला असंच राहावं लागतं, किती छान, म्हणजे मला पण राहता येईल असं.
हां, हो. हो.
म्हणजे हे एक असतं मुलींच्या डोक्यात. पण पैसा तर तिथं हवाच असतो. आणि तो म्हणजे कसं ग, म्हणजे मला असं सांग की मुलींना ना आपल्या आपल्या ऑडियन्सला हे सांग की आपल्या इथल्या जे ऑडियन्स आहेत, ज्या ज्या मुली आहेत, त्यांना ज्यांना वाटतंय की नाही मी पण जायला पाहिजे, तर त्यांना तुला काय वाटतं सांगावं? म्हणजे असं पैसा आहे भरपूर की स्ट्रगल पण भरपूर आहे की आहे दोन्ही?
खरं तर दोन्ही गोष्टी आहे या फील्डमध्ये.
ओके.
पैसा आहे म्हणून तर आपण स्ट्रगल करतोय त्याच्यासाठी.
हम्म. स्ट्रगल करतोय. हा.
कारण अ, प्रत्येकाची धडपड त्याच्यासाठीच असते, की मी आणि इझिली कोणतीच गोष्ट मिळत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी पहिले स्ट्रगलच करावं लागतं आणि ऑब्व्हियसली जिथे जास्त पैसा आहे, तर व्यक्ती जसं की एखादी कंपनी असेल आणि एखादा एखादी मुलगी असेल, तिला तिथे जॉब करायचा असेल, तर ती ऑब्व्हियसली स्ट्रगल करणारच.
हम्म. हम्म. हो, सगळीकडे आहे.
तिथे इंटरव्ह्यूज वगैरे हे कर, ते कर, सगळ्याच गोष्टी.
हा, स्ट्रगल सगळीकडेच आहे.
सो ह्या फील्डमध्ये आहे पैसा, बट ना त्याच्या आधी जर बघायला गेलं ना, तर स्ट्रगल खूप जास्त आहे.
हम्म. हम्म.
स्ट्रगल जास्त करत करत तुम्ही तिथे पोहोचताल ना, तर मग कुठेतरी ते तुम्हाला राइट.
म्हणजे म्हणजे कन्सिस्टन्सी तुमची पाहिजे त्यात, है ना, स्ट्रगलमध्ये पण.
हार नाही मानली पाहिजे, कारण खूप लोकं ह्या फील्डमध्ये प्रयत्न करताय.
हं, हं. खूप, खूप, खूप कॉम्पिटिशन आहे.
हताश पण खूप होता. हो, खूप कॉम्पिटिशन आहे आणि अ, ज्यांचं झालं ते झालं, बट अदरवाईज सो हां, असं नाहीये की होऊ शकत नाही, होतं सगळ्यांचं, बट तो एक टाईम येतो.
हां, हां. ओके. हं.
प्रत्येकाचा टाईम असतो आणि तो टाईम यायला वेळ लागतो.
बरोबर.
तर याच्यासाठी अ, जी मेहनत घेताय ना, ती सोडली नाही पाहिजे.
हं, एक्झॅक्टली. म्हणजे तेच कन्सिस्टन्सी पाहिजे आणि जे जे पण काही असे प्रॉब्लेम्स येतील त्याला फेस करून पुढे निघणं.
कन्सिस्टन्सी पाहिजे. फेस करता आलं पाहिजे.
हं, हं, हं. तू कधी सुरुवात केली?
मी अ, असं तर चार वर्षापूर्वीच, बट जे मी सांगितलं ना फोटोशूट वगैरे आणि मग ते रील्स वगैरे.
अ, हो. आणि मग ॲक्टिंग?
मला नव्हतं माहिती, मी हे ॲक्टिंगचं काही शिकलीच नाही.
हो का?
हां, आणि माझं पहिलंच गाणं एकदम डान्सिकल होतं, तडक-भडक पूर्ण.
अ हो. हो का?
ते साउथ साइडचे ते कसे डान्स करतात आणि वन डेचं शूट होतं ते.
ओके. हां, हां, हां. मग डान्सचं पण तू केलंयस का काही?
नाही, मी तेच तर मला लहानपणापासून आवड, मला नाचायला.
ओके. पण म्हणजे तू शिकली नाहीयेस. तुला डायरेक्टली म्हणजे ऑन the spot तू केलंयस.
yes, me काहीच क्लासेस वगैरे नाही केलेले.
वॉव! मस्त. हां.
तेच मी आपल्या हां, तो टॅलेंट असतो सगळ्यांमध्ये आणि ते सगळ्यांना आलं पाहिजे.
पण ते ते टॅलेंट आहे. हां, ते तुझं टॅलेंट आहे. हो. हो. हो, हो.
आता हे एक्सप्रेशन्स आता सगळे मला म्हणतात, की खूप छान एक्सप्रेशन्स आहे स्क्रीनवरती जेव्हा बघतात, डान्स वगैरे.
हं, हं. हं.
तर मी याचं नाही केले, बट अ, ते आपोआप इनबिल्ट.
ते इनबिल्ट आहे तुझ्यामध्ये.
<laughs>
<chuckles> ग्रेट आहे. एकदम मस्त. बाकी असं घरातून कसं गं तुला म्हणजे घरात अ, आता म्हणजे तू फॅमिली बॅकग्राऊंड तुझं कसं आहे, की असं नॉर्मल आहे, की हां, मम्मी-पप्पा खूपच अ, मॉडर्न आहेत आणि अ, तुला कर तुला काय करायचं ते असं आहे, की कसं आहे तुझं?
खूप साधी फॅमिली आहे माझी.
<laughs> हो काय?
<chuckles> खूपच साधी. इव्हन अ, पप्पांना
अरे बापरे! आणि मग एवढ्यातनं कसं गं तू केलंस ते?
तेच इव्हन पप्पांना हे फेसबुक वगैरे पण नव्हतं आवडत यूज करणं. हां, म्हणजे खूप स्ट्रिक्ट.
हो का? अ
पप्पा आहे ना सोशल वर्कर.
हं.
त्यामध्ये सोशल वर्कर म्हटलं तर मग ते घरात पण तेवढे स्ट्रिक्ट असतात.
हो.
हो की नाही?
<laughs> हं.
सो पण अ, मला एकच सांगायचंय सगळ्यांना, फील्ड कोणती पण असो, पण तुम्ही ना घरच्यांशी खूप प्रामाणिक असणं गरजेचं आहे.
हां. ग एक्झॅक्टली.
म्हणजे जोपर्यंत त्यांना कळत नाही ना, की आपली मुलगी किंवा आपला मुलगा काय करतोय आणि ते क्लिअर जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत मग ते आप
त्यांना अ, हां, हां, हां. हं. हं. त्यांनाही भीती वाटते ना, की हे चुकीच्या ठिकाणी नको जायला, कुठे ट्रॅप नको व्हायला.
हां. राइट, राइट.
हं.
आणि मला हां, ही गोष्ट सांगायला जास्त आवडेल. खूप मुली आता माझ्या स्टुडंट्स आहेत.
हं, हं. हं, हं.
तर त्यांचं राहतं, की अ, जसं मी व्हिडिओज वगैरे बनवते ना मेकअपचे टाकायचं असतं सोशल मीडियावर, तर "दीदी माझे नको घेऊ, मम्मीला नाही आवडत, पप्पांना नाही आवडत."
हं, हं. हं, हं. हो.
हे खूप अजून पण चालू आहे.
हं. चालतंय. हो.
बट ना हे म्हणजे मी म्हणत नाही ते चुकीचे आहे. ते तशा समाजात, ते तशा सर्कलमध्ये राहिले, सो त्यांना तसं वाटतंय.
हं. बरोबर.
पण अ, एवढे बंधन नको. त्यांना माहिती आहे नॉर्मल आहेत बाबा.
हं, हं, हं.
त्यांना पण इच्छा आहे ना, की भले मी मोठ्या स्क्रीनवर नाही, बट ॲट लीस्ट नॉर्मल एक व्हिडिओमध्ये पण मी आली तर ती त्याच्यामध्ये खुश असणार, की मी ह्या मॅमकडे मेकअप केला, मी यांच्याकडे मेकअप केला, यांनी माझा मेकअप केला.
हं, हं, हं. ॲट लीस्ट हां, हां, हां. बरोबर. हो. ओके. हो ना. आणि काय आहे, काय माहिती त्या फोटोंमधून किंवा कशामधून त्यांना म्हणजे सोशल मीडियावर यायचंच कारण हे असतं, की आपण दहा लोकांपर्यंत पोहोचू.
हां.
तिथून आपलं कामाची सुरुवात होते. म्हणजे आता, आधी तर असं नव्हतं, पण आता जेव्हा सोशल मीडिया एवढी स्ट्राँग होती, तर घरातून तेवढा सपोर्ट असला पाहिजे. मी पण ह्याच मताची आहे, की घरातून मुलींना मुलींना मुली असो किंवा मुलं असो, त्यांना तेवढा सपोर्ट कारण घरातूनच नाही सपोर्ट मिळाला तर मुलं पुढे जाऊन काहीच करू शकत नाही.
हो. असलं पाहिजे. काहीच नाही आणि अ घाबरतात.
आणि प्रत्येक पायरीवर घाबरतात मुली पण. हं.
तर अ, मा माझं एक दो दोघांना पण मी नाही म्हणत आहे मला एकदमच म्हणजे असं नाही की मी वाईट बोलते किंवा काय, बट मला पण नव्हता स्टार्टिंगला सपोर्ट नव्हता.
हं. Okay, okay.
एक मम्मी असते, मम्मीचं असतं, पण पप्पा हे स्ट्रिक्ट हे दिलेलंच आहे, ते लिहिलेलंच आहे. पप्पांनी स्ट्रिक्ट तर मम्मीनी असं नरम असणं.
सगळ्यांचे पप्पा स्ट्रिक्ट. हो.
बट अ, आणि ते काय होऊन जातं ना मम्मीचं, की इकडे बोलता येत नाही, इकडे बोलता येत नाही. मग ते त्यांचं.
हम्म.
बट याच्यामध्ये ना खरं तर आपण जे आहोत मुलं-मुली जे पण आहेत ना, त्यांनी स्टेबल असणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हार नाही मानायची. मी खरं तर अ, मी जगाला प्रूफ करण्यात किंवा मी एक जे माझं एक मा माइंडमध्ये होतं, जोपर्यंत लोकांनी होऊन सांगणार जे जोपर्यंत लोकं होऊन सांगणार नाही ना पप्पांना, तोपर्यंत पप्पा नाही हे करणार.
हं, हं. ओके.
आपण कसं सांगतो, मला ह्या साँगची ऑफर आली, मला हे असं झालं, तर हां, काय त्यांना माहिती नसतं ना, तुला कसं काय येणार?
छान आहे. हं, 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 हं. ओके. हं. हं, हं, हं.
अजून तर काहीच नाही, एवढं टीव्हीपर्यंत पोहोचणं काय एवढं ईझी आहे का? हे त्यांचं माइंड.
हां, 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 हां. मग त्यांना असं वाटत असेल गं, की म्हणजे हिला कोणी फसवणार तर नाही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये.
हां, एक ईझी नाहीये ते पळतो अ, रंगीबिरंगी पडदा.
हां, ही इथपर्यंत जातीये काय खरंच आपली मुलं आणि आपली मुलं ना कधी पण अ, मुलं आई-वडिलांना असेच वाटतात, की हे काय करू शकत नाही. असंच असतात मुलां हं.
सो तेच. त्यांचा विश्वास असतो, पण त्यांचा बाकीच्यांवर नसतो ना. सो मग त्याच्यामुळे अ, मग मी अ, माझ्या माइंडमध्ये हे सेट केलं, पप्पा त्यांना नाही सांगायचं, की मी हे करणार आहे किंवा मला हे करायचंय.
हं, एक्झॅक्टली. हं, हं.
लोकं त्यांना सांगतील. म्हणजे ज्यावेळेस पहिले साँग पहिलं साँग आलं, शॉर्ट फिल्म आली माझी आणि लोकांचे कॉल्स यायला लागले.
ओके. तोपर्यंत सांगितलं नव्हतंस घरी?
न मी सांगितलं मम्मीला आणि माझी एक सवय सॉरी.
ओके. पप्पांना नव्हतं माहीत.
<chuckles> माझं साँग शूट असायचं. पहिलं साँग शूट होतं आणि अ, शॉर्ट फिल्मचं होतं.
हं.
पप्पांचं असं आहे, की ते खूप अ, पझेसिव्ह मीन्स पझेसिव्ह प्रत्येकांचेच आई-वडील असतात.
हां, हां. हो, हो.
बट त्यामध्ये काय होऊन जातं ना, की आपली आपलं कॉन्फिडन्स लेव्हल कुठेतरी कमी होऊन जातो.
कमी होतो.
मग मला माहिती होतं मम्मी समजवू शकते पप्पांना.
एक्झॅक्टली.
तर मी मम्मीला सांगून द्यायचे आणि मम्मीला म्हणायचे, की जाईपर्यंत सांगू नको मी चालले.
वकील आहे. <laughs> ओके. मम्मी वकील होती म्हणजे तुझी.
<chuckles> आणि मी चालल्या जाय आणि पप्पांना माहिती असायचं. पप्पा पण हुशार. पप्पांना माहिती असायचं ही शूटला चालली आहे.
हं, हं.
पण ते राहतं ना घाबरते तर घाबरू द्यावी.
ओके.
<chuckles> सो मी बॅग पॅक करायचे, त्यांना सगळं कळायचं ही चालली आहे कुठेतरी.
हं, हं. हं.
नॉर्मल विचारून घ्यायचे, पण काही बोलायचे नाही. मी म्हंटल ना, असतो त्यांना विश्वास, फक्त ते कुठेतरी त्यांना भीती वाटते बाहेरच्या जगाची किंवा काहीतरी त्यांचा माइंड तो सेट असतो.
हं, हं. हं, भीती वाटते. हं, हं. बरोबर. ते तर सगळ्यांचंच असतं गं तसं.
मग जसं त्यांना मी हे केलं, कॉल आलेत आणि अ, की तुमच्या मुलीची आमची मुलगी फॅन किंवा खूप चांगलं काम करते असं तसं हां.
हं, हं. हं, हं. ओह my God! काय बोलते? डायरेक्ट असे आले कॉल?
सो आम्ही पाहिलंय दीदीचं गाणं, त्यांना बोलायचंय असं तसं.
ओह my God! हां, हां, हां.
मग पप्पांना खूप भारी वाटायला लागलं.
हं. त्यांना किती प्राउड फील झालं असेल, की समोरून फोन आला, की तुमच्या मुलीचं गाणं आम्ही बघितलं.
हां. राइट. सो मग अ, त्याच्यानंतर त्यांना वाटलं की नाही करतीये, करतीये.
हं. <laughs>
<laughs> मग त्याच्यानंतर खूप सपोर्ट म्हणजे ते नसेल तर मी नाहीये खरं तर.
ओके. <chuckles>
<laughs> जे आहे ते आहे. आजच्या ह्याच्यामध्ये त्यांच्याशिवाय म्हणजे सपोर्ट कोणी करणारे असतील तर अ, पप्पा आणि मम्मी.
पप्पाच आहेत. दोघंही. ओके.
<chuckles> मला बाकी कोणी प्राउड नसतील तरी चालेल, बट त्यांनी प्राउड फील केलं पाहिजे.
हं, हं.
आणि जेव्हा हे असं असतं ना, जगाला नाही प्रूफ करायचं, तुम्ही तुमच्या आई-वडिलांना प्रूफ करा.
एक्झॅक्टली.
त्यांना प्रूफ केलं, तुम्ही जगाला प्रूफ करून दिलं.
एक्झॅक्ट. बरोबर.
<chuckles>
आणि जग जग आज चांगलं म्हणतंय, वाईट म्हणेल, पण आई-वडील आपल्यासोबत प्रत्येक वेळेला असतात.
त्यांनी स्टेबल राइट, एक्झॅक्टली तेच.
हं.
कारण जेवढ्या तुम्ही पुढे जाता तेवढं कोणी ना कोणी खेचणारं पण असतं.
खेचणारं असतं.
ह्यामध्ये फॅमिलीचा सपोर्ट खूप गरजेचा असतो आणि ह्या गोष्टी ह्या फील्डमध्ये हे आहेच.
हं. हं. या फील्डमध्ये तुला असं अ, कस आतापर्यंत असा चांगला एकदम चांगला अनुभव असा कोणता आहे का?
निगेटिव्हिटी पॉझि
किंवा एकदम खराब अनुभव की मी तो कधीच विसरू नाही शकणार?
खराब?
<chuckles> म्हणजे चांगला नाहीये.
<chuckles> अजून नाही आलाय मला खराब अनुभव आणि देव करून नको यायला.
ओके. पण चांगला आला असेल. नको यायला. <chuckles>
<chuckles> ऑलरेडी मी खराब अनुभव घेऊन <chuckles> सो चांगले अनुभव आहेत, सगळेच चांगले.
घेत आलीस. ओके.
प्रत्येक शूटमध्ये मला चांगला अनुभव मिळतो.
एखादा छान सांग ना, तुमचा एखादा असा अ, प्रसंग तू कधीच विसरू शकणार नाही, नेहमी लक्षात राहील.
अ, दोन आहेत अ, खरं तर.
हं.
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 बट माझं मराठी सॉन्ग होतं संगिनी होशील का? तर त्याच्यातला आमचा एक सीन आहे.
हं, हं. हं, हं.
अ, इथलंच आहे ते लोकेशन मला बॅक बॅकवूड कोणतं आहे?
बॅकवॉटर?
Backwater right.
हां, हां.
तो जो सीन आहे ना, तो खूप असं मला रॉयल फील होतो आणि तो सीन करताना मला असं वाटत होतं, की मी ओह!
हां.
मी जसं काही बॉलिवूडचं सॉन्ग करते.
<laughs> ओके.
ते कॉस्ट्यूम वगैरे आणि ते आणि तो डान्स वगैरे खूप भारी.
हो का? हां, हां.
मला तिथं खूप भारी वाटलं. बाकीचे होते सीन, बाकीचे पण सॉन्ग आहे, बट तो आणि तो स्क्रीनवरती पण खूप छान दिसतो.
हां, हां. पण तो एक एक सीन तुला ओके.
डान्स पण आहे, रोमान्स पण आहे आणि तो खूप छान माझा आणि मला मी अजून पण तो सीन बघते.
ओके. आणि दुसरा? हं.
<chuckles> मी ते सॉन्ग पुढे घेते आणि तेवढा सीन बघते.
अ, म्हणजे तुला ओके. म्हणजे तुला तो सीन बघितल्यावर असं वाटतं की आपण मस्त आहे, छान आहे, म्हणजे कॉन्फिडन्स येतो एक प्रकारे.
राइट. हां. आणि एक जे आहे ते साऊथकडचं आहे.
हं, हं. हं, हं.
ते त्यांनी मला खूप अवघड स्टेप्स दिलेल्या आणि जेव्हा त्या येऊन जायच्या ना, मग मी आपण अ, शूट झाल्यावरती जेव्हा बघायचो कॅमेरामध्ये ते दाखवतात.
हं, हं. ओह!
मग ते बघून खूप भारी वाटायचं.
हं, हं. आलं.
हां, आलं, आलं बाबा आलं, आलं.
<chuckles> ए पण भारी म्हणजे तू जर शिकली पण नाहीयेस म्हणते डान्स आणि तरी पण तू एवढ्या फास्टमध्ये त्या पिकअप करते म्हणजे ग्रेट आहे.
<chuckles> आता मी करू शकते.
म्हणजे तुला खरंच ते इनबिल्ड आहे तुझ्यामध्ये ते टॅलेंट. मस्त.
<chuckles>
<laughs>